नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कोकण किनारपट्टीला हलका ते मध्यम पाऊस दिसून येईल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम, काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. आज अतिमुसळधार असे पाऊस काही भागात नसणार आहेत. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मुसळधार अशा स्वरूपाचं वातावरण राहील. त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम तसेच सातारा जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच विजापूर, बागलकोट, जत, अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, तुळजापूर, भूम, परांडा, निलंगा, लातूर, धाराशिव या भागात आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत वातावरण निर्मिती होऊन हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला दिसून येईल. तसेच पुणे जिल्ह्यातील अनेक भागात, धुळे, नंदुरबार, विदर्भाच्या काही भागामध्ये आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. दिवसभर गरमी राहील. दुपारच्या नंतर सायंकाळी वातावरण बनून आपणाला पावसाचे वातावरण, मोठ्या स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.